ॲटिट्यूड ॲडजस्टमेंट किंवा "you can't see me" हे शब्द ऐकले की 1990 आणि 2000च्या मुलांना आजही नॉस्टॅल्जिया हिट करतो. WWEच्या रिंगमध्ये जवळपास 2 डेकेड्स राज्य करणारा कोट्यवधी मुलांचा आयडियल आणि 16 नव्हे तर चक्क 17 वेळा वर्ल्ड चॅम्पियन असलेला जॉन सीना म्हणजेच John Felix Anthony Cena आता रिटायर झाला आहे. हा फक्त एका रेसलरचा निरोप नाही, तर अनेक आठवणींचा समारोप आहे. चला, या लेजंडच्या अद्भुत प्रवासावर एक नजर टाकूया. नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I प्रोडक्शन्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण wrestlingicon जॉन सीनाच्या रिटायरमेंट निमित्त त्याला शेवटचा निरोप देत त्याच्या रेसलिंग करिअरला एक ट्रिब्यूट देणार आहोत. जॉन सीनाचा जन्म 23 एप्रिल 1977 रोजी वेस्ट न्यूबरी, मॅसेच्युसेट्स येथे झाला. कॅरोल आणि जॉन जोसेफ सीना यांचा हा सुपुत्र. त्याचे आजोबा टोनी लुपियन हे एक प्रसिद्ध बेसबॉल खेळाडू होते. स्प्रिंगफील्ड कॉलेजमधून एक्सरसाइज आणि फिजिओलॉजीमध्ये पदवी मिळवून सीनाने बॉडी बिल्डिंगमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. पैलवान बनण्यापूर्वी तो सामान्य आयुष्य जगत होता. त्याने लिमोझिन ड्रायव्हर म्हणून तसेच गोल्ड जिममध्ये काम केले आहे. 1999मध्ये त्याने the prototype या नावाने रेसलिंगच्या जगात पहिले पाऊल टाकले. 2002मध्ये WWEमध्ये पदार्पण केल्यावर सीनाने लवकरच डॉक्टर ऑफ थगोनॉमिक्स हा रॅपर अवतार धारण केला आणि तो घराघरात पोचला. त्याने रेसलिंगच्या इतिहासातील सर्वात मोठी कामगिरी केली आहे. सीना 17 वेळा वर्ल्ड चॅम्पियन बनला आहे. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत सीनाने एकापेक्षा एक सरस सुपरस्टार्सना चारी मुंडे चीत केले. यामध्ये Kurt Angle, Brock Lesnar, Roman Reigns, Edge, Randy Orton, The Rock, Rey Mysterio, Big Show, Triple H आणि CM Punk यांसारख्या कित्येक दिग्गजांविरुद्धचे त्याचे सामने नेहमीच अविस्मरणीय ठरले. त्याने दोन वेळा royalrumble जिंकला आणि wrestlemania या सर्वात मोठ्या इव्हेंटचे सहा वेळा मुख्य आकर्षण ठरला. रेसलिंग बरोबरच सीनाने हॉलिवूडमध्येही आपले स्थान पक्के केले. त्याने the marine, Trainwreck, F9 आणि पीसमेकर यांसारख्या अनेक यशस्वी फिल्म्स आणि सिरीजमध्ये काम करून आपले अभिनय कौशल्य सिद्ध केले. पण जॉन सीनाचे सर्वात मोठे योगदान हे त्याच्या समाजकार्यात आहे. त्याने Make-A-Wish Foundation मार्फत 650हून अधिक मुलांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत, जो या संस्थेच्या इतिहासातील सर्वात मोठा आकडा आहे. जॉन सीनाने 13 डिसेंबर 2025 रोजी रिंगमधून निवृत्ती घेतली, पण तो नेहमीच WWEचा फेस राहील. Never Give Up हे ब्रीद घेऊन लढणाऱ्या या रेसलरने आपली कारकीर्द संपवली आहे. टीव्हीवर "you can't see me" म्हणणारा हा सुपरस्टार आता पडद्याआड गेला असला तरी त्याच्यामुळे रेसलिंग पाहण्याची सवय लागलेल्या 90च्या दशकातील प्रत्येक मुलासाठी आज एक एरा संपला आहे. धन्यवाद जॉन सीना, तुमचा वारसा कायम आहे आणि आम्ही तुमच्या आठवणींना सतत रिस्पेक्ट देऊ. बाकी जॉन सिनाची कोणती गोष्ट तुम्हाला आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. क्रिएटिव्ह I प्रोडक्शनच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.